गावाच्या वेशियाची मूर्ती रागीट, कपाळी भस्म शोभे कीर्ती अवीट. गुलालात जसा नाथ हिरा चमकला, गुलालात जसा नाथ हिरा चमकला, हे डिग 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 डबर वाजला. अनादी निर्गुण तो काशीचा गोसावी, बावन बिरदाचा धनी सर्जा सवाई. हे हाती संगीत पेटी त्यान दैत्य मारिला, स्थायिक झाला सोनारी डबर वाजला. हे काळ भैरव देव आला डबर वाजला.
नमस्कार मंडळी, मी सुशांत पवार. आज आमच्या देऊळगाव राजेची यात्रा. सकाळच्या सूर्याच्या कोवळ्या किरणांबरोबर आम्ही आमच्या देऊळगाव राजेमधील यात्रेच्या प्रवासाला सुरुवात केली. माझा मुलगा चिकू आणि वेदुताईला घेऊन आम्ही थेट भैरवनाथच्या देवळात दर्शनासाठी गेलो.
भैरवनाथाच्या नावानं चांग भलं.
सर्वप्रथम जुन्या मंदिरात देवाचे दर्शन घेतले आणि मग नवीन भव्य मंदिरात जाऊन पुन्हा भक्तिभावाने वंदन केले. गाभारात हेमाडपंथी शैलीचे सुंदर मंदिर आहे. लोककथेनुसार एका रात्रीत हे मंदिर राक्षसांनी बांधले आणि सूर्योदयाच्या आधी ते तिथून निघून गेले. त्यामुळे या गावाला देऊळगाव हे नाव मिळाले. त्याचप्रमाणे इतिहास असं सांगतो की छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा म्हणजे या गावचे वतनदार आणि पाटील, त्यामुळेच या गावाला राजे हे नाव लाभले. देऊळगाव राजेच्या यात्रेची तयारी जोमात सुरू झाली. देऊळगाव राजे हे नुसतंच गाव नाही, तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये सुवर्ण अक्षराने लिहिलेलं पानच आहे. गावाच्या पवित्र यात्रेला श्रद्धेने सर्व बलुतेदारांनी एकत्र येऊन देवाला अर्पण केलेली ही बैलगाडी. इथे नुकताच छत्रपती शिवाजी राजांची स्मृती जपणारा एक भव्य दिव्य चौथरा उभारण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे मेघडंबरी आणि सुशोभीकरण झालेले हे पवित्र स्थळ गावकऱ्यांचं श्रद्धेचं प्रतीक बनलंय. त्या चौथऱ्यावर उभा राहून मी श्रेयांशनी आणि वेदुताईने एक फोटो घेतला.
गावामध्ये लहान थोर सर्वजण एकत्र जमली. सर्व गावकरी वाजत गाजत भक्तिमय वातावरणामध्ये अवचर बापूंच्या घराकडे निघाले.
चला चला, हो ठीक आहे, येतो ना आता. हा हा, ठीक आहे. हा. ए, हवा हवा, चला. आता तुमचं हे काय शूटिंग चाललंय आमच्याकडे, शूटिंग आपल्याकडे हा.
सगळ्या गावकऱ्यांच्या वतीनं बापूंना गावाचा मान देण्यात आला. सर्वांनी बापूंच्या चरणी प्रार्थना केली आणि नाथसाहेबाचं चांगभलं अशा जयघोषणा दिल्या. तेवढ्यात अवचर बापूंच्या अंगात नाथसाहेब प्रकट झाले. त्या क्षणी संपूर्ण गाव भक्तीच्या आनंदाच्या लाटेत न्हालं. सर्वजण आनंदाने श्रद्धेने नाथसाहेबाचं चांगभलं असा जयघोष देऊ लागले.
भैरवनाथाच्या नावानं चांग भलं.
गावकरी देवाला घेऊन गावाच्या दिशेने निघाले. अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये देवाचा जयघोष करत नाथसाहेबाचं चांगभलं असं लहान थोर सर्व भक्त म्हणायचे आणि पुढे निघायचे.
देव आता गावाच्या मेन मंदिरामध्ये येऊन ठेपला होता. त्या ठिकाणी आल्यानंतर देव हा मंदिराला प्रदक्षिणा मारतो व पादुका मंदिराकडे प्रस्थान होतो.
आज आमच्या देऊळगावमध्ये भैरवनाथ यात्रेनिमित्त जमलेला हा जनसमुदाय आणि या देवाची भव्य अशी यात्रा,
मी म्हणलं आवाज ओळखीचा वाटतंय.
या यात्रा
गावातील थोर नेते मंडळी एकवटली आणि त्यांनी एकच जयघोष केला. या आहेत मानाच्या बारा बैलगाड्या. या भक्तिमय वातावरणामध्ये नाथसाहेबाचं चांग भलं हा जयघोष घुमू लागला. त्याचप्रमाणे गाड्यामध्ये मी सुद्धा बसलो होतो. देवगावाच्या वेशीवरती आल्यानंतर या सर्व बैलगाड्या सोडल्या जातात. भक्तिमय वातावरण आणि त्यामध्ये न्हावून गेलेलं हे सर्व दृश्य अतिशय मनाला मोहून टाकणारं. या बैलगाड्या ओढून झाल्याच्या कार्यक्रमानंतर मेन देवळातून देवाला घराकडे प्रस्थान वाजत गाजत देवाला मान सन्मान देऊन देवाला घराकडं पोचवण्याचं काम हे सर्व गावकरी मानाने करतात. सर्वजण बापूंच्या पाया पडतात आणि देवाला साकडं घालतात की माझ्या गावावरती येणारे संकट तू अशीच दूर कर. गावची यात्रा पार पडल्यानंतर सर्व तरुण मंडळी एकवटली. डीजेच्या तालावरती ठेका धरत त्याने आनंद लुटायला सुरुवात केली. त्यामध्ये मी पण सुद्धा सामील होतो. संपूर्ण गुलालामध्ये न्हावून गेलेली ही तरुण मंडळी अतिउत्साहामध्ये डीजेच्या तालावरती ताल धरत होती.
रात्री दहा वाजता करमणुकीच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली. सर्वजणांनी या कार्यक्रमाचा आनंद लुटला. आमच्या यात्रेनिमित्त काढलेला हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमची प्रतिक्रिया कळवायला विसरू नका. कॉमेंट बॉक्समध्ये नाथसाहेबाचं चांगलं लिहायला मात्र विसरू नका आणि तुमची पण अशी यात्रा भरते का असं आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येऊ तुमच्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.